नंबरला एक ओबीसी एक ओपन होता, तुम्ही ओबीसी जागेवर ओपन दिला. म्हणजे मी सगळं रॉडलेशन केलं. 4 नंबर हो, 5 नंबर हो, 6 नंबर हो, 7 नंबर हो, 8 नंबरला तो ओपनच्या जागेवर ओबीसी देऊन टाकले. भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीनं निवडून येणार. त्याच्यामुळं आमचा झेंडा आमचाच दांडा, वर दे नरेंद्रजी, खाली देवेंद्रजी.
राज्यामध्ये नगरपरिषद निवडणुकीचे वारे व्हायला सुरुवात झालेली आहे आणि आजपासनं नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती उमेदवार हे प्रचार करायला सुरुवात केलेली आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी बदनापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार नारायण भाऊ कुचे. भाऊ, काय सांगाल, अंबड नगर परिषद निवडणूक या लागलेली आहे. तुम्ही सर्वच उमेदवार भारतीय जनता पार्टीने दिलेले आहे. मित्र पक्षाला सोबत न घेता तुम्ही ही उमेदवारी लढवत आहे, काय सांगाल?
अंबड नगर परिषदची निवडणूक डिक्लेअर झाली. मी इच्छुकाची मागणी केली, 117 इच्छुक उमेदवार झाले. ही शेवटी कार्यकर्त्याची निवडणूक होती. जागा 22-23 होत्या, नगराध्यक्षसहित 23 जागा होत्या. म्हणून मी ठरविलं की कार्यकर्त्याला संधी मिळावी सगळ्याला आणि मी बिना युतीची इथं निवडणूक डिक्लेअर केली. त्याच्यामुळं मी असं मित्रपक्ष तुम्हाला दोष देत नाही. सगळी कार्यकर्त्याची गर्दी जास्त झाल्यामुळं हे केलं.
मला सांगा, निवडणूक म्हटलं तर जातीय समीकरण आलं तर त्या वार्ड वाईज आरक्षण सोडलेलं आहे, त्यानुसार तुम्ही जे उमेदवार दिलेले आहे तर ते कशा पद्धतीने दिलेले आहे?
सगळे उमेदवार माझजवळ काही ठिकाणी ओपनच्या जागेवर ओबीसी आले, त्याच्यामुळे तो काही विषय नाही आहे. 1 नंबरपासून तर 11 नंबरला सगळ्याजवळ सगळी यादी, सगळे मुठपाठ आहे माझा उमेदवार. ओपन जे एक नंबरची जागा आहे, एक ओपन पुरुष होती, तिकडे मी ओबीसी दिलं आणि एक ओबीसी महिला, म्हणजे दोन्ही ओबीसीचे. तुम्ही 2 नंबरमध्ये ओपन महिला ओपनला दिली. 3 नंबरला एक दोन्ही ओपन होते, एक ओबीसी एक ओपन दिला. 4 नंबरला एक ओबीसी एक ओपन होता, तुम्ही ओबीसी जागेवर ओपन दिला. म्हणजे मी सगळं रॉडलेशन केलं. 4 नंबर हो, 5 नंबर हो, 6 नंबर हो, 7 नंबर हो, 8 नंबरला तो ओपनच्या जागेवर ओबीसी देऊन टाकले. 9 नंबरला बी दोन्ही ओबीसीचे, 10 नंबरला बी दोन्ही ओबीसीचे, एक SC आणि एक ओबीसी, 11 नंबरला बी दोन्ही ओबीसीचे. म्हणजे जिथं जसं जसं ज्या कार्यकर्त्याची ताकद आहे, जो निवडून येणार आहे, जो कार्यकर्ता चांगला आहे, लोकांच्या मध्ये आहे, जनतेचं काम करतो. जे मुस्लिम माझ्यावर 6 उमेदवार दिले मी.
बरं, आणखी एक विषय, तुमच्या मतदारसंघामध्ये जलजीवन मिशन योजना राबवली, तशी नगर परिषद जे कार्यक्षेत्र आहे यामध्ये अशी कुठली योजना राबवली गेली की त्यामुळं सर्वसामान्यांचा फायदा झाला?
पाण्याचा प्रश्न अंबड शहराचा खूप गंभीर आहे. चांगला मुद्दा तुम्ही मला विचारला. 2014ला मी आमदार झालो पहिल्यांदा. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबातून मी जालन्याची पाईपलाईन जे जायतवाडीचं पाणी त्याच्यातून 4 TMC पाणी मंजूर करून घेतलं होतं, ते आपण वाढून घेतोय. आता आपण काय केलंय, देवेंद्रजी CM झाल्या झाल्या 11 TMC पाणी जायतवाडीचं राखीव केलं, त्याचा GR काढला, GR पण देतो तुम्हाला. आणि 133 कोटी रुपयाची पाईपलाईन आपण मंजूर करतोय आणि शहराला मला वाटतं फिल्टरचं पाणी, जायतवाडीचं पाणी द्यायचं काम आपल्या काळात आपण करणार आहे. हे जाहीरनाम्यातला पहिला माझा वचननामा आहे, कारण की मी बदनापूरला 46 कोटीची पाण्याची पाईपलाईन चालू आहे, त्यामध्ये अडचण नाही.
भाऊ, पाण्याचा प्रश्न तुम्ही सांगितला, मात्र आणखी काही गरजा आहेत की ते आरोग्य असतील, निवास असेल, ज्या मूलभूत सुविधा आहे, या संदर्भात तुम्ही कुठला अजेंडा आहे की उद्या मतदारांसमोर हे जे उमेदवार आहेत हे त्या ठिकाणी त्यांच्याकडे मतदार मागताना हे आश्वासन देणार आहेत, कुठला मुद्दे आहे?
मी हे सांगितलं ना. त्याच्यानंतर मी 2000 शासनानं निर्णय केला, काही माझ्याकडे भाग आहे 2018 पूर्वीचा आहे अनधिकृत, तो अधिकृत करणार. पाणी, ड्रेनेज, स्वच्छता आणि जे नावावर नाही आहे काही लोकाला PR card नाही ते आपण करणार.
नक्कीच. बरं, शेवटचा प्रश्न, नगर परिषदेवरती आमचा झेंडा फडकणार असं विरोधक म्हणतायत, तर मग तुमची काय प्रतिक्रिया असेल?
हे विरोधीवाल्याला विचारा ना तुम्ही. मी तुम्हाला सांगतो, डंके के चोट पे सांगितलं, भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीनं निवडून येणार. आणि मी तुम्हाला सांगतो 22चे 22 सीट निवडून येतील. यांना विचारा, आमचे इथले खरात साहेब, तुम्ही पण हे जरा तुम्ही बी सर्वे करा, काय परिस्थिती आहे. त्याच्यामुळं आमचा झेंडा आमचाच दांडा, वर नरेंद्रजी, खाली देवेंद्रजी आणि इडा आम्ही कमळाचं फुल. त्याच्यामुळं काहीच नाही. राज्याचं नेतृत्व निष्कलंक, यशस्वी आणि स्वच्छ प्रतिमेचं आहे आणि विकासभिमुख नेतृत्व असल्यामुळं जनतेचा विश्वास हा माननीय देवेंद्र फडणवीस साहेबावर आहे. त्याच्यामुळं आम्ही काही विचार करणार नाही, एवढं मी तुम्हाला सांगतो.
नक्की. म्हणजे याचा अर्थ आपल्या या निवडणुकीमध्ये कुठला उमेदवार आपल्याला विरोधक नाही असं म्हणायचं?
विरोधात तर असतातच, आणि विरोधी पक्ष प्रोत्साहन असलाच पाहिजे, मजा येते लोकांना. आता मी खरेदी विक्री बिनविरोध केला, टोपे साहेबासोबतच केला. कारण काही गोष्टी अशा आहेत, काही अशा असतात, काही अशा असतात. ही लोक कार्यकर्ते निवडणूक आहे, कार्यकर्ता नकारात्मक चालत.
नक्कीच. हे होते बदनापूर अंबड विधानसभा मतदारसंघाचे आमदार नारायण बापूचे. यांनी सांगितलं, ही जी निवडणूक आहे ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि कार्यकर्त्यांच्या निवडणुकीमध्ये कार्यकर्ताच या ठिकाणी सत्ताधारी झाला पाहिजे. sonajijogdandestory.com, Jalna.
इकडून.